आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छापूर्ती गणपतीची थोडक्यात माहिती सांगणार आहे व हे इच्छापूर्ती गणपती मंदिर कोठे आहे, येथे नवस बोलले जातात व ते पूर्णही होतात, पण ते कसे नवस बोलायचे व कसे पूर्ण होतात ह्याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ते मंदिरात गेल्यावर मी तुम्हाला सांगेलच. येथे गेल्यावर आपली इच्छा पूर्ण होते, कारण इच्छापूर्ती नावातच आपली इच्छा पूर्ण होते असा त्याचा अर्थ होतो. या मंदिरामध्ये एक धागा मिळतो, या धाग्याला खूप महत्त्व आहे, तेच मी तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे. त्या धाग धाग्यामुळेच आपली इच्छा पूर्ण होणार आहे, ते कसे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि संकष्टी चतुर्थीला नवस केल्यावर लवकर इच्छा पूर्ण होतात असेही म्हटले जाते. चला मग आपण बघूया. नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथे इच्छापूर्ती गणपती मंदिर आहे. नाशिकपासून सत्तर किलोमीटर हे मंदिर आहे. इन इंदोर मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडहून मालेगावकडे जाताना चांदवडपासून तीन किलोमीटर अंतरावर डाव्या हाताला श्री इच्छापूर्ती गणेश मंदिराची कमान आहे. या कमानीपासून फक्त अर्धा किलोमीटरवरच श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे. या गणपतीच्या नावातच इच्छापूर्ती असल्यामुळे भाविकांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा व नवसाला पावणारा हा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. हे गणपतीचे मेन गेट आहे. श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर असे ह्याच्यावर नाव लिहिलेले आहे. इथून जाण्यासाठी एंट्री आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. आणि आता आपण मध्ये जाऊया. इथला परिसर खूप छान आहे. येथे आजूबाजूला सर्व झाडे लावलेले आहे. या गणपतीची मंदिरातील गणेशाची मूर्ती ही अतिप्राचीन आहे. हे मंदिर असं निसर्गाच्या सानिध्यात आहे. तुम्हाला माहितीच आहे की कोणत्याही मंदिरामध्ये व्हिडिओ शूटिंगची परवानगी नसते, त्यामुळे मी लांबूनच व्हिडिओ शूटिंग केली आहे. जेवढे जमेल तेवढे शूट केले आहे. मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण मूर्ती ही दगडात कोरलेली असून सुंदर सुलभ अशी आहे. ती तुम्हाला मी दाखवेलच. येथील परिसर खूप शांत आहे. खूप छान काळजी घेतली जाते येथे प्रत्येक गोष्टीची. आजूबाजूला पूर्ण बांधकाम केलेले आहे. पावसाळ्यात येथील वातावरण छान असते. संकष्टी चतुर्थी व गणेश जयंतीला येथे अभिषेकही केला जातो. इथे भाविकांना बसण्यासाठी पण सोय केलेली आहे. येथे सगळीकडे झाडे असल्यामुळे हा परिसर खूप छान दिसतो. येथील भाग हा डोंगराळ आहे.
येथे गणपतीच्या दर्शनाला लांबून लांबून लोक येतात. बघू शकता, हा परिसर खूप छान दिसतो लांबून. मंदिरात गेल्यावर सर्व माहिती मी सांगणारच आहे तुम्हाला. अशा पद्धतीने हा तिथून बघितला तर पूर्ण असा परिसर छान दिसतो. खूप छान वातावरण असते इथे. येथे नारळ फोडण्यासाठी सोय केलेली आहे. तिथे एक गणपतीचा फोटो लावलेला आहे. आता इथून पायऱ्या आहेत आणि आता आपण मंदिरामध्ये जातोय. या मंदिरातच आपल्याला पंचरंगी लाल रंगाचा धागा मिळतो. तो धागा आपण तिथून विकत घ्यायचा. आता गणपतीचे गणपतीच्या समोर गणपतीचे वाहन उंदीर आहे. त्याच्या कानामध्ये आपल्या मनातील इच्छा सांगावी व गणपतीसमोर या उंदराच्या कानामध्ये आपण आपली इच्छा सांगायची आहे. आणि आता इथे सर्व लाल धागे, पंचरंगी लाल रंगाचे धागे दिसत आहेत. ह्याच्यामध्ये आपण तो धागा एक बांधणार आहोत. हा धागा बांधल्यानंतर गणपतीचे दर्शन घेऊन पेढ्याचा किंवा खडे साखरेचा नैवेद्य दाखवला जातो व आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर गणपतीच्या दर्शनाला जावे व आपली इच्छा पूर्ण झाल्याची गणपतीचे वाहन उंदीर त्याच्या कानामध्ये आपली इच्छा पूर्ण झाल्याचे सांगावे. हे मंदिर आहे, मी लांबून घेतलेले आहे शूटिंग. इच्छा पूर्ण झाल्यावर तो धागा आपण परत सोडून आणायचा तिथून व वाहत्या पाण्यात सोडावा. असे हे इच्छापूर्ती गणपतीचे स्थान आहे. बाहेर आल्यावर अशा पद्धतीने सर्व मोकळी जागा आहे. भाविकांना बसण्यासाठी खूप छान सोय केलेली आहे. मी तुम्हाला सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येथे बोललेला नवस हा पूर्ण होतोच असे म्हटले जाते. हे पहा, आजूबाजूला सुद्धा हा डोंगराळ भाग आहे. खूप छान वातावरण असते इथे.